नमस्कार.
नमस्कार.
सिन्नर तालुक्यामधील घोरवड ह्या गावी मी साधारण 4 जुलै या दिवशी साधारण शेतकऱ्यांचं नाव, सर आपलं नाव सांगा.
जुलै जुलै. पुंडलिक तुकाराम मसाळ.
4 तारखेला, 4 जुलैला आपली भेट झाली, बरोबर?
हा.
ज्या दिवशी आपली भेट झाली त्या दिवशी आपला प्लॉट साधारण किती दिवसाचा होता?
7 दिवसाचा होता.
7 दिवसाचा होता, बरोबर. आपला प्लॉट हा शेडनेट मध्ये आहे, बरोबर ना?
हा, शेडनेटमध्ये.
तर आपली व्हरायटी कुठली आहे?
हा, फाडिया वरायटी.
फाडिया चायना काकडी, बरोबर ना?
हा, चायना काकडी. हा.
7 दिवसाची व्हरायटी असताना आपण आपली भेट झाली साधारण 4 जुलै, बरोबर ना?
हा. 4 जुलै.
4 जुलैला आपली भेट झाली आणि आपण त्या भेटीनंतर साधारण तुम्हाला प्रोडक्ट दिले, Green yuva ह्या कंपनी प्रोडक्ट दिले.
हा.
पहिले प्रोडक्ट वरदान, सोविंग, ग्रोईंग, फ्लावरिंग आणि प्रोटीन आणि आवरण, असे तुम्हाला 6 प्रोडक्ट दिले, बरोबर ना?
वरदान, होय. हा. हो.
त्यातील आपण वरदान हे तुम्ही ड्रिचिंग केलं, बरोबर.
हा, ड्रिचिंग केलं.
त्याच्यानंतर 4 दिवसांनी आपण वरदान आणि सॉरी सोविंग आणि आवरा ड्रिपमधून दिला आणि ग्रोईंगचा स्प्रे घेतला, बरोबर ना?
सोईंग हा खालून ड्रीप मधून दिलं, स्प्रे घेतला. हम्म.
हे 4च प्रोडक्ट आतापर्यंत वापरले आपण.
वापर.
आता ह्या चारही प्रोडक्ट मध्ये तुम्हाला जो रिझल्ट मिळाला, तुम्ही काय सांगू शकता त्या प्रोडक्ट बद्दल?
मला रिझल्ट असा भेटला का जिकडे 20,000 रुपये लागायचे ना, तिकडे मला 3,000 रुपयाच्या औषधामध्ये मला रिझल्ट भेटला बा.
बरोबर.
हा.
आता मला सांगा, जे तुम्ही आता केमिकल किंवा रासायनिक खत वापरत होते त्यात आणि या दोघांचं जर आपण खर्चामध्ये मॅचिंग जर केलं तर तुम्ही सांगितलं तर 15 ते 20 हजार मला जर खर्च येईल 3,000 आला, पण क्वालिटीमध्ये काय फरक पडला?
हम्म. हम्म. 3,000. क्वालिटीत असा फरक पडला का 15 दिवसामध्ये माझं झाड तयार झालं ना, खर्च कमी बसला.
म्हणजे आज तुम्ही हे बघू शकता, हा जो प्लॉट आहे साधारण 15 दिवसाचा पूर्वी आपण यांना औषध दिलं होतं आणि ती 15 दिवसापूर्वीचा प्लॉट आणि आजचा प्लॉट जर बघितला जमीन आसमानचा फरक आहे.
हा. हम्म. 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 लय फरक पडला 15 दिवसात.
म्हणजे 15 दिवसात, म्हणजे 7 दिवसापूर्वी प्लॉट कसा होता आणि 15 दिवसात कसा झाला हे तुम्ही बघू शकता.
हम्म. आणि प्लॉट आज झालाय फक्त खाली 23 दिवसाचा, 23 दिवसाचा प्लॉट झालाय आणि आज तो चालू व्हायच्या याच्यावर.
फक्त 23 दिवसाचा प्लॉट आहे. तर आज तुम्ही हे जे प्रोडक्ट बघितले किंवा वापरलेले, आज ह्या प्रोडक्ट बद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
हम्म. हम्म. तर मी तर सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतोय का प्रत्येकानं हे वापरावं बा. कमी खर्चामध्ये जिडं पैसे तुम्ही जास्त खर्चताय हे थोड्यात काम होतंय ना तुमचं. जिडं 20,000 खर्च लागत तिथं 5,000च खर्च होणार आहे तुमचा.
थोडक्यात या औषधाबद्दल तुम्ही सांगू शकता का काहीतरी चमत्कार झाल्यासारखंच वाटतं ना,
हा. हा चमत्कार, हा म्हणजे चमत्कारच झाला नाही औषधांबद्दल.
बरोबर ना?
कारण माझी काकडी लावल्यानंतर एवढी डम्पिंग होत होती, ती डम्पिंग पण यांना थांबली, मरी जायची.
म्हणजे 15 दिवसामध्ये प्लॉट
हा 100% थांबली.
100% सोविंग आणि आवराने 100% बरोबर ना?
हा.
तुम्ही समाधानी आहात?
हा, समाधानी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.